नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीनिवास मालिकेत पुढच्या भागात आपण बघतो की जयंतच्या घरी श्रीनिवास, लक्ष्मी, व्यंकी, आजी सगळेजण आलेले आहेत. बेल वाजताच तर मधूनच जयंत बाहेर निघतो आणि त्याच्या मागे जान्हवी पण असते. जान्हवी तिच्या आईबाबांना बघून खूपच भावनिक होते आणि लक्ष्मीला भेटते, बाबांना भेटते, पण जयंतचा चेहरा बघितल्यासारखा होतो. तिथेच जान्हवीला लक्ष्मी म्हणते की कशी आहेस बाळा? जान्हवी म्हणते मी बरी आहे, तुम्ही कसे आहात? बाहेर का उभा आहात तुम्ही? मध्ये या ना. मग सगळेजण आत जातात. नंतर जयंत जान्हवीला तिथेच थांबवतो आणि जयंत म्हणतो की एक जोक सांगू जान्हवी? जान्हवी म्हणते एक सांगू, तू असा का वागतो? तर जयंत म्हणतो की तू बाहेर अशी उभी असे असं हसत होतीस ना, तेव्हा तो तिला गुदगुली करतो आणि जान्हवी जोरजोरात हसायला लागते. तर जयंत तिथे म्हणतो की मला पाहायचे होते की तू माझ्यासोबत पण तशीच जोरजोरात हसते का, तेच बघायचे होते मला, असे म्हणत तो चल बाय म्हणून निघून जातो आणि आजी हे सगळं पाहतच असतात. तर हे सगळं विक्षिप्त वागणं जयंतचं दळवी कुटुंबाला कळेल का? हे सगळं बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.